सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पेठरोडवर कर्णनगरमध्ये एका सतरा वर्षीय युवकाचा खून झाल्याचा प्रकार गुरुवार दिनांक तीस रोजी रात्री बारा वाजता पेठरोडवरील कर्णनगर येथे उघडकीस आला आहे. आशिष दशरथ रणमाळे वय सतरा असे या खून झालेल्या मुलाचे नाव आहे. कबूतर उडवण्याच्या वादातून खून झाल्याचे प्रथमदर्शनी माहिती मिळत असून पंचवटी पोलिसांनी काही वेळातच संशयितांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कर्णनगर पेठरोड येथे राहणारा आशिष रणमाळे हा घराच्या बाहेर उभा असताना चार ते पाच संशयितांनी त्याच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात रणमाळे जागीच ठार झाला आहे. घटनास्थळी गोंधळ उडाल्याने संशयित हल्लेखोर फरार झाले. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. संशयितांची माहिती घेत काही वेळात तीन संशयितांना ताब्यात घेतले आहे. वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. बुधवारी कबूतर रेसवरून वाद झाले होते. आज रात्री त्या वादातून हा खून झाल्याचा प्रथमदर्शनी माहिती पोलिसांना मिळाली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.